आज लाईफस्टाईल बदलते. लाईफस्टाईलच्या आधीचा प्रश्न जो आहे तो म्हणजे की आहार घेत असताना एक्झॅक्टली काय प्रकारचा आहार आणि कशा पद्धतीनं आहार घेतला पाहिजे?
आत्ता आपण एक न्यूट्रिशनल आहाराबद्दल बोलूया.
बरोबर.
Forget about weight loss, fat loss, कुणाला काय आहे. तुम्ही ब्रेकफास्ट करा, लंच करा किंवा डिनर करा, त्या गोल ताटामध्ये त्याचे चार भाग करायचे. एक भाग आहे ज्याच्यात तुमचं पोळी, भाकरी, भात, जे काही तुम्ही कार्बोहायड्रेट्स खाताय ते असलं पाहिजे.
बरोबर, काच.
एक भाग आहे तो डेडिकेटेड टू प्रोटीन्स. मग त्याच्यामध्ये तुम्ही अंड, चिकन, फिश, पनीर, सोय, टोफू किंवा कडधान्य, डाळी, आता ते पण सेकंडरी सोर्स ऑफ प्रोटीन आहे, पण तो भाग प्रोटीनचा असला पाहिजे. तिसरा भाग असला पाहिजे कच्च्या भाज्या, सॅलड्स, आणि चौथा असलं पाहिजे शिजवलेल्या भाज्या. म्हणजे तुमच्या चार भागांच्या मध्ये फक्त वन फोर्थ पार्ट तुमचा कार्बोहायड्रेट्स असला पाहिजे, one fourth is protein, one fourth is कच्च्या भाज्या, वन फोर्थ is your शिजवलेल्या भाज्या. त्याच्यासोबत एका छोट्याशा वाटीत डिशमध्ये तुम्हाला जे आवडेल ते चटणी, लोणचं हे तुम्ही घेऊ शकता.